नमस्कार मित्रांनो, अकरा फेब्रुवारीपासून ग्राउंड सुरू होत आहेत म्हटल्यावर मुलांच्या आणि मुलींच्या मनात धडधड वाढलेली आहे. बऱ्याच जणांनी बऱ्याच ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. तर ग्राउंडमध्ये काय होईल, कसं होईल, याच्यामुळं काही जणांना भीती वाटते. आपल्या व्हिडिओच्या खाली सोळाशे मीटर आणि आठशे मीटर आणि शंभर मीटरचे तीन व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवर. त्याच्या खालच्या कॉमेंट जर बघितलं तर सगळ्यांच्या बऱ्याचशा त्याच त्याच कॉमेंट परत परत आहेत. तुम्ही मी एखाद्या कॉमेंटला उत्तर दिलं तर दुसऱ्याची पुन्हा तीच कॉमेंट त्याच्यावर येते, परत त्यालाही उत्तर देण्यापेक्षा तुम्ही त्या खालच्या कॉमेंट काय बघा, त्याच्यात तुमचं उत्तर सापडतंय का अगोदर. त्या कॉमेंट जर बघितलं तर एकंदरीत त्याच्यामध्ये की सर आता अकरापासून ग्राउंड सुरू होत आहेत आणि आम्हाला भीती वाटते, कसं तयारी करायची, इथून पुढे शेवटच्या काळामध्ये थोडी फास्ट करू का, स्पीड करू का, हिल करू का, अशा बऱ्याच जणांच्या बऱ्याचशा कॉमेंट आहेत. काही जणांनी विचारले की दोन टाईम प्रॅक्टिस करू का, काही जणांनी विचारले की आता स्पीडवर जास्त भर देऊ का. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहतोय की एकंदरीत तुमचे हे शेवटचे जे दहा पंधरा वीस दिवस काय जे आहेत त्या वीस दिवसामध्ये तुम्ही कसं प्रॅक्टिस केलं पाहिजे. आणि बऱ्याच जणांचं असं होतंय की सोळाशे मीटर आणि शंभर मीटर याचं वेगवेगळं प्रॅक्टिस करू की एकत्र प्रॅक्टिस करू या कन्फ्युजनमध्ये आहेत. मुलींच्या बाबतीत आठशे मीटरचं प्रॅक्टिस करू की शंभर मीटरचं प्रॅक्टिस करू या कन्फ्युजनमध्ये ते आहेत. तर या व्हिडिओमधून आपण ते दोन्हीचं एकत्रित प्रॅक्टिस कसं करता येईल आपल्याला स्मार्ट पद्धतीनं, वेगवेगळं प्रॅक्टिस करायची गरज आहे का आपल्याला, हे पाहूया. त्याच्यावर थोडीशी आपण डिस्कशन करून एक आठवड्याचा स्मार्ट प्लॅन बनवून घेऊया, जेणेकरून दोन्ही सोळाशे मीटर आणि शंभर मीटर, आठशे मीटर आणि शंभर मीटर या दोन्हीचं प्रॅक्टिस आपल्याला कसं एकत्रित करता येईल आणि या शेवटच्या दिवसामध्ये कशी आपली मानसिकता व्यवस्थित ठेवून आपल्याला हे रनिंगचं प्रॅक्टिस करता येईल याच्यावर आपण जास्त भर देऊया. तर आपण डिस्कशनमध्ये थोड्याशा कॉमेंटचा मी इथे आधार घेतोय व्हिडिओच्या खाली आलेल्या. फक्त तुम्ही काय करा, एक काही महत्त्वाचे नियम ठरवून घ्या की एकाच दिवशी फुल इंटेन्सिटी तुम्ही दोन्हीसाठी करू नका. मुलं असतील तर सोळाशे आणि शंभरसाठी फुल इंटेन्सिटीमध्ये तुम्ही प्रॅक्टिस करू नका आणि मुली असतील तर आठशे आणि शंभरसाठी असं करू नका. रोज स्पीड ट्रेनिंग करू नका, अल्टरनेट करा. अल्टरनेट दिवसामध्ये एक दिवस तुमचा स्टॅमिनासाठी द्या तर एक दिवस तुमचा स्पीडसाठी द्या. आणि अवश्य लक्षात ठेवा की रिकव्हरीसाठी तुम्ही एक दिवस नक्की द्या आठवड्यातला. ओव्हर ट्रेनिंग करणं म्हणजे इंजुरी होईल तुम्हाला आणि तुमचं प्रोग्रेस काही होणार नाही. लक्षात ठेवा, महत्त्वाची वॉर्निंग आहे तुमच्यासाठी की over training is equal to injury plus no progress. एक दृष्टिक्षेप टाकूया की आठवड्याचं आपण कसं करूया. आता आपण लक्षात घ्या, आठवड्याचे आपल्याकडे दिवस आहेत सात. याच्यात पहिल्या दिवशी तुम्ही सोळाशेसाठी फोकस करा. पहिल्या आठवड्याचा पहिला दिवस सोळाशे मीटरसाठी, मुली असतील तर आठशे मीटरसाठी. दुसऱ्या दिवशी तुम्ही एक इझी रन करा. तिसऱ्या दिवशी शंभर मीटर स्पीडसाठी तुम्ही वर्कआउट करा. चौथ्या दिवशी तुम्ही ॲक्टिव्ह रिकव्हरी या, क्रॉस ट्रेनिंग करा किंवा स्ट्रेंथ ट्रेनिंग करा किंवा मोबिलिटी करा, काही करा. पाचव्या दिवशी तुम्ही एक टेम्पो रन करा. सहाव्या दिवशीमध्ये तुम्ही स्पीडसाठी पुन्हा वर्कआउट करा, सपोर्ट मिळेल स्पीडला, अशा पद्धतीचा वर्कआउट करा. सातव्या दिवशी तुम्ही कम्प्लिटली रेस्ट घ्या, कारण रिकव्हरी व्हायसाठी आठवड्यातला एक कम्प्लीट रेस्टचा दिवस तुमच्याकडे असला पाहिजे. आता आपण बघितलंय आठवड्याच्या सात दिवसात काय काय करायचं. तर पहिल्या दिवशी आणि पाचव्या दिवशी आपण सोळाशेवर फोकस करणार आहेत, मुली असतील तर आठशेवर फोकस करणार आहेत. पहिला दिवस, आठवड्याचा पहिला दिवस आणि पाचवा दिवस हा आपण सोळाशे आणि आठशेसाठी. तर याच्यासाठी तुम्ही काय करायचे, ड्रिल करा, आठशे आठशे मीटरच्या रिपिटेशन्स लावा दोन फक्त, आणि पेस हा मॉडरेट ठेवा. मुली असतील तर आठशे करू नका तुम्ही, चारशे ते सहाशेच करा, चारशेच करा, सहाशे पण करू नका, चारशे चारशेच्या दोन रिपिटेशन करा. आणि ह्या रिपिटेशनमध्ये तुम्ही तीन मिनिट वॉक करायचा, रेस्ट घ्यायची तीन मिनिट वॉक करायचा स्लोली. आणि तुम्ही पुन्हा सोळाशेसाठी आठशे मीटरचे जे रिपिटेशन लावणार आहेत ते तुमचे आठशे मीटरच करा, आठशे मीटरपेक्षा जास्त करू नका, कारण तुम्ही स्पीड वर्कआउटमध्ये पुन्हा शरीर थकून जाईल तुमचं आणि तुम्हाला रिकव्हरी व्यवस्थित होणार नाही. हे झालं पहिल्या दिवशी, आठवड्याच्या पहिल्या दिवशी काय करायचं, सोळाशेची जे तयारी करतात त्यांनी आठशे मीटरचे दोन रिपिटेशन लावायचे, जे आठशेची तयारी करतात त्यांनी चारशे मीटरचे दोन रिपिटेशन लावायचे. मध्ये तुमचा तीन मिनिटाचा ब्रेक घ्यायचा, त्याच्यामध्ये तुम्ही स्लो वॉक करायचा. आता हे झालं पहिल्या दिवशी. पाचव्या दिवशी काय करणार आहेत तुम्ही, टेम्पो रन करणार आहेत, तो पण कशासाठी, सोळाशे मीटरसाठी आणि आठशे मीटरसाठी. याचं तुम्हाला काय करायचं, याच्यात वर्कआउट दीड ते दोन किलोमीटर टेम्पो रन करायचं आहे सोळाशे मीटरसाठी. इंटेन्सिटी तुमची कम्फर्टेबली आणि हार्ड पेसमध्ये करायची. सोळाशेचा याच्याने रिदम सुधारणार आहे तुमचा. मुलींनी काय करायचं, एक ते दीड किलोमीटरचं टेम्पो रन करायचा, जास्त करायचं नाही. याच्या तुम्हाला रिदमला मदत होईल, तुमचा पोश्चर सुधरेल आणि तुमचा endurance वाढेल या टेम्पो रननी. लक्षात आलं? सोळाशे मीटरवाल्यांनी एक ते दीड ते दोन किलोमीटर आणि आठशे मीटरवाल्यांनी एक ते दीड किलोमीटरचा टेम्पो रन करायचा आहे कम्फर्टेबली अनकम्फर्टेबल पेसमध्ये. ठीक आहे, पहिला दिवस झाला, पाचवा दिवस झाला. आता दिवस तिसरा आणि सहावा, तिसऱ्या आणि सहाव्या दिवशी तुम्ही शंभर मीटरवर फोकस करायचा आहे. याच्यासाठी काय करायचं, तुम्ही सहा ते आठ रिपिटेशन लावायचे शंभर मीटर स्प्रिंटचे कुणी मुलांनी जे शंभर मीटरची तयारी करतायत त्यांनी तिसऱ्या आणि सहाव्या दिवशी, त्याच्यातलं तिसऱ्या दिवसाचं सांगतोय मी तुम्हाला. मुलांनी काय करायचं, शंभर मीटरच्या स्प्रिंट लावायच्या, सहा ते आठ रिपिटेशन करायचे तुम्ही, नव्वद ते पंच्याण्णव टक्के तुम्ही पॉवर शरीराची यामध्ये वापरायची. आणि या सहा रिपिटेशन्स करत असताना प्रत्येक रिपिटेशनमध्ये दोन ते तीन मिनिट पूर्ण रेस्ट घ्यायची. लक्षात घ्या, पूर्ण रेस्ट म्हणतोय मी, तुमचे हार्टबीट जे वाढलेले आहेत ते पूर्ण नॉर्मल होऊ द्यायचे आणि रेस्ट कमी केला तर तुमची स्पीड वाढणार नाही. दोन रिपिटेशनमध्ये फुल रेस्ट घ्या.
टोटली तुमचे हार्टबीट नॉर्मलला येऊ द्या आणि मग दुसरी रिपिटेशन लावा. त्याच्यानंतर सहाव्या दिवशी काय करायचंय, स्पीडला सपोर्ट मिळण्यासाठीच ड्रिल करायचंय. दोनशे मीटरच्या तुम्ही फास्ट स्प्रिंट मारायच्यात आणि किती मारायच्या, चार मारायच्या. तिसऱ्या दिवशी तुम्ही शं शंभर मीटरच्या सहा ते आठ स्प्रिंटा मारायच्या आणि सहाव्या दिवशी तुम्ही दोनशे मीटरच्या चार स्प्रिंटा मारायच्या आणि प्रत्येक स्प्रिंटमध्ये तीन मिनिट रेस्ट करायची. ती रेस्ट लक्षात घ्या, पूर्ण रेस्ट होऊ द्या, तुमचे हार्टबीट सगळे नॉर्मल होऊ द्या. पहिला दिवस संपला, पाचवा दिवस संपला, तिसरा दिवस संपला, सहावा दिवस संपला. लक्षात आलं? पहिल्या आणि पाचव्या दिवशी तुम्ही सोळाशे मीटर आठशे मीटर फोकस करणार आहेत आणि तिसऱ्या आणि सहाव्या दिवशी तुम्ही शंभर मीटरला फोकस करणार आहेत. त्यानंतर राहिला आता दुसरा आणि चौथा दिवस. तर दुसऱ्या आणि चौथ्या दिवशी काय करणार आहेत, दुसऱ्या दिवशी तुम्ही इझी जॉग करायचा वीस ते पंचवीस मिनिट आणि स्ट्रेचिंग करायचं. वॉर्मअप तर तुम्ही करणारच आहेत, वॉर्मअप कूल डाऊन हे मस्ट आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे, ते विसरायचं नाही, स्किप करायचं नाही, दुर्लक्ष करायचं नाही. वॉर्मअप आणि कूल डाऊन व्यवस्थित करायचं आणि इझी जो रन करणार आहे तुम्ही त्याच्यानंतर व्यवस्थित फुल स्ट्रेचिंग करून घ्यायची बॉडी तुमची. दुसऱ्या दिवशीचा हा इझी जॉग वीस ते पंचवीस मिनिटाचा. चौथा दिवस ॲक्टिव्ह रिकव्हरी, याच्यामध्ये तुम्ही काय करणार आहेत, ब्रिस्क वॉक करू शकता, कोर वर्कआउट करू शकता, क्रॉस ट्रेनिंग सायकलिंग वगैरे करणार असाल तर करू शकता, स्विमिंग करू शकता. ठीक आहे. आणि डे सेवन तुमचा सगळ्यात शेवटचा आता सातवा दिवस, याच्यामध्ये तुम्ही कंप्लीट रेस्ट घ्यायचं. लक्षात घ्या, रेस्ट म्हणजे वीकनेस नाही, रेस्ट हा एक स्मार्ट ट्रेनिंगचाच एक भाग आहे. आठवड्यातून एक दिवस फुल कंप्लीट रेस्ट तुमच्या बॉडीला दिली पाहिजे. महिलांच्या लक्षात आलंय का, हे सोळाशे मीटर ज्या दिवशी मी सांगितलेलं आहे त्या दिवशी आठशे मीटरवर फोकस करायचं आहे मुलींनी, मुलांनी सोळाशे मीटरवर. कधी, पहिल्या दिवशी आणि पाचव्या दिवशी. शंभर मीटरचं दुसऱ्या दिवशी आणि सहाव्या दिवशी. आणि रेस्ट कधी घ्यायची तुमची, चौथ्या दिवशी ॲक्टिव्ह रेस्ट आणि सातव्या दिवशी कंप्लीट रेस्ट. आणि दुसरा दिवस जो आठवड्याचा आहे तुमचा तो राहणार आहे तुमचा इझी लॉंग रनचा. याच्यामध्ये तुम्ही वीस ते पंचवीस मिनिट करा, जास्त लॉंग रन सुद्धा करू नका. सेफ्टीकडे लक्ष द्या, शेवटचे दिवस आहेत तुमचे, ओव्हर स्पीड टाळा, इंजुरीचा धोका होऊ शकतो. इंजुरी जर या दिवसांमध्ये झाली तर रिकव्हरी लवकर होणार नाही आणि तुमच्या मेहनतीवर पाणी फेरलं जाईल. त्याच्यामुळे सेफ्टी पहिल्यांदा लक्षात ठेवा. आता या शेवटच्या दिवसात चुका करू नका. तुम्ही वर्षभर मेहनत घेतलेली आहे, काही काही मुलांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि या शेवटच्या दिवसात जाऊन काहीतरी वेगळं करून बसतात. तुम्ही वेगळं वर्कआउट, कुणाचं तरी वर्कआउट कॉपी करायला जातात, कुणीतरी वेगळं काहीतरी सांगतात ते करायला जातात. तुमचं वर्षभर जे रुटीन चालत आलेलं आहे तेच करा. जास्त हार्ड कुठलंही काही वेगळं करायला जाऊ नका, जेणेकरून तुम्हाला इंजुरी होईल. रोज फुल स्पीडनी धावायचं या दिवसामध्ये टाळा. स्ट्रेचिंग अजिबात स्किप करू नका.
रेस्ट डे इग्नोर करू नका. दुसऱ्याचा वर्कआउट कॉपी करू नका. फुल स्पीड रोज मारू नका. टेस्ट रोज घेऊ नका. सोळाशेची, आठशेची आणि शंभर मीटरची टेस्ट रोज करायची गरज नाही. तुमचं तुमचं एक आठवड्याचं स्मार्ट असं व्यवस्थित प्लॅनिंग करून घ्या आणि त्या प्लॅनिंगमध्ये तुम्ही या शेवटच्या दिवसामध्ये व्यवस्थित तुमचं वर्कआउट चालू ठेवा. शेवटचे दिवस आहेत, स्पीडमध्ये करूया आपण, जेणेकरून आपल्याला अजून स्पीड वाढेल, असलं काही करू नका. आता ती स्पीड वाढत नाही. तुमचा जो endurance बनलेला आहे, तुमचा जो स्टॅमिना बनलेला आहे तोच फक्त कंटिन्यू ठेवायचा या दिवसांमध्ये प्रयत्न करा. इंजुरीपासून टाळा, सेफ्टीला महत्त्व द्या. तुमची बॉडी वेगळी आहे, तुमचं पर्सनलायझेशन वेगळं आहे, ट्रेनिंगसुद्धा तुमचं पर्सनलाइज ठेवा. दुसऱ्याचं बघून त्या पद्धतीनं करू नका. तुमचं जे चालू आहे तेच रुटीन या शेवटच्या दिवसांमध्ये ठेवा. रन स्मार्ट, रन सेफ आणि रन स्ट्रॉंग हे आपलं टॅगलाईन घेऊन Run Marathi तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ आणत आहे. व्हिडिओच्या खाली आलेल्या कॉमेंटला धरूनच मी पुढचा व्हिडिओ तयार करतो. एकंदरीत म्हणजे तुमच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याचा आपण चर्चेतून प्रयत्न करतोय. तुम्हाला आणखी याच्यापेक्षा जर वेगळ्या काही अडचणी असतील तर त्या या व्हिडिओच्या खाली तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. अठ्ठावीस एकोणतीस दिवसातला आपला जो हा Run Marathiचा प्रवास आहे त्याच्या संदर्भात एक लाईव्ह केलं होतं, ते लाईव्हही आता तुम्हाला पाहण्यासाठी आपल्या Run Marathi चॅनलवर उपलब्ध आहे, तेही पाहून घ्या. त्याच्यामध्ये लाईव्हमध्ये ज्या मुलांनी मुलींनी प्रश्न विचारले होते त्याला उत्तर देण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्याच्यातूनही तुमच्या काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. या शेवटच्या काळामध्ये तुम्ही घाबरून जाऊ नका, व्यवस्थित तुमचा स्मार्ट पद्धतीने वर्कआउट करा, दुसऱ्याचा वर्कआउट कॉपी करणं टाळा आणि व्यवस्थित रेस्ट घ्या. फुल बॉडीला रेस्ट द्या, कारण जेणेकरून ग्राउंडवर गेल्यावर तुमची बॉडी फ्रेश राहिली पाहिजे. हायड्रेशन व्यवस्थित घ्या आणि तुमचं जेवण वगैरे व्यवस्थित वेळेवर करा आणि झोपेकडं दुर्लक्ष करू नका. रोज तुमची किमान सहा ते सात तास फुल झोप झालेली पाहिजे, जेणेकरून तुमच्या बॉडीवर ताण येणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही स्मार्ट वर्कआउट करा. मनातली भीती काढून टाका. तुम्ही केलेल्या सगळ्या मेहनतीला व्यवस्थित फळ मिळणार आहे आणि तुमचं ग्राउंडमध्ये सिलेक्शन होऊन तुम्हाला लेखीची परमिशन मिळणार आहे. याच तुम्हाला Run Marathiकडून शुभेच्छा. आणि तुमच्या अजून काही जर नसतील तर ते या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाका. सगळ्या कॉमेंटला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. धन्यवाद.